तर बघा कशी भाजी दिसते. चला या खायला या आता.
मस्त.
अशी थोडंसं जरा पाणी पाहिजे ना या भाजीमध्ये.
पाहिजे पाहिजे. आमच्या आजी आहेत त्या आता ऐंशी वर्षाच्या आहेत, पण त्याने जास्त हा खाल् खाल्लेला आहे.
हम्म.
आम्ही दीड भाकरी आणि बटाकभर भाजी,
हम्म.
आई काय?
बटाकभर भाजी, एक भाकरी कंदी कंदी दीड भाकरी, बटाकभर भाजी, पोट भरला, पोट भरला पाणी पियाल्यावर.
हा हा, बचकभर भाजी. हा
भाजी भरपूर आणि भाकरी कमी तेव्हा.
भाजी भरपूर खायची, म्हणून ती हाडा ताट राहिली भाजीपाला खाऊन दिवस काढून.
हो.
अजून
बघ आईचं वय आता ऐंशी आहे.
हम्म.
ऐंशी आहे,
मग आता
ऐंशी वर्ष आहे, पण त्या अजून तीन म्हणजे एक पायली म्हणजे तीन किलो दिवसाला, म्हणजे अशा एक तासात दलतात जात्यावर अजून.
अजून दलते आई
एक म्हणजे तीन किलो टायमाला बसल्या जागी आजच्या थांबता दलतात.
न थांबता. बापरे आई,
मला नाही होत एवढा काम.
हम्म दलता हो.
म्हणजे एक पायरी दलत न थांबता.
कंबार पण हलत चांगली.
अच्छा, व्यायाम.
व्यायाम होतो त्यांची, व्यायाम होतो.
दलान दलान काढला की द कंबार अंगमा शाप हलत.
हम्म.
हम्म.
पूर्ण शरीराचा व्यायाम होतो.
व्यायाम.
शरीर चांगला होतं, गच्चे गच माणूस राहतं ना, अंगमास हलून जातं सगळा.
हम्म हम्म. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा चालू झालेला आहे, रानामध्ये वेगवेगळ्या रानभाज्या झालेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की भारंगीची भाजी कशा प्रकारे रानामध्ये शोधायची, ती कशी बनवायची हे तुम्ही बघितलं असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दिंडा, तर दिंडा रानामध्ये होतो, पावसाळा सुरू झाला की सुरुवातीलाच होतो. तर आपण दिंड्याची भाजी आज बनवणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत प्रतीक्षाताई.
नमस्कार.
हा, इकडे आरोही सुद्धा आहे.
हाय.
तर चला आता आपण दिंडा आहे ती भाजी शोधूया. इकडे ताईने थोडीशी काढलेली आहे. बघा, हे दिंड्याचं झाड आहे असं असतं, परंतु हे पानं आता जून झालेले आहेत. तर आपल्याला कोवळी कोवळी पानं लागतील, तर बघूया आता शोधू. तर हे बघा, हा दिंडा आहे तो खायचा नाही आहे. हे बघा, हा झाड असतो ना, त्याला अशा फांद्या फांद्या फुटलेल्या असतात, तर तो खायचा नाही. एकच अशी उभी रांडी असेल तो तो खायचा असतो.
हो, तो वेगळाच झाड होता.
हा.
त्याचं झाड दाखव नंतर, झाड दाखव नंतर.
हम्म.
आता हे कोण शेती करीत नाही, त्याच्यामुळे हे काय तुटताय.
इकडे पूर्वी पूर्ण शेती असायची आहे ना ताई?
हो, आमचं हे संपूर्ण माझं काजू.
ताई तुमची इथे इकडेच जवळ. हम्म. इकडे ताईंचे सगळे हे बघा, हे काजू आहे ते ताई तुमचेच ना?
हो, हे समोरच सर्व हे इकडे तोडलेली आहेत ना, बघू.
हम्म. तर पावसाळा सुरू झाला की रानामध्ये विविध रानभाज्या असतात आणि त्या खरंच खाणं खूप गरजेचं आहे. त्या त्या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या होतात ते खायच्या असतात, तर खूपच त्या आरोग्यदायक असतात.
थोडीशी पण नाही.
ते हो, ते खालून लागले ते वरपर्यंत.
भरपूर काजू आहेत ते.
तिकडं त्या बाजूला पण हे भरपूर आहे काजू, बिया भरपूर देतात हे काजू पण.
हम्म.
आपण इकडून जाऊया. मला टिपायला कंटाळा येतोय. हे दोन काजू, हे दोन तीन काजू चौदा पंधरा किलो बिया देतात जास्त.
हो,
हे ह्याच बांधामध्ये दोन काजू भरपूर.
चांगलं आहे. दोनच काजूंच्या.
ह्या दोन काजूंच्या पंधरा वीस किलो बिया भेटतात दोन तीन काजूंच्या.
पण बघ पडलं.
खातात हो, अशा प्रकारे असणारा दिंडा खातात.
हम्म. एकच असा उभं दांडी असते.
हम्म.
हा खायचा आणि हा नाही खायचा. हा बघा, वरच्या बाजूला कसं असतं, अशा फांद्या फुटलेल्या, हा एकदम वरतीच एकच फांदी फुटलेली असते. हा अशा मध्ये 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 फांद्या फुटलेल्या असतात. अरे काढतेस ह्याच्यावरती हाय काय कोवला बघ. हम्म. तर आता आपण घरी आलेलो आहोत आणि आता आपण दिंड्याची भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत.
साल पूर्ण काढावी लागते त्यांची, अशी बारीक छोटी छोटी साल पूर्ण काढावी लागतं.
अच्छा.
असा पूर्ण काढायचा हा बन, असा दोरा निघतो ना त्याचा. हे बघ आता मोडल्यावर असा दोरा निघतो.
मी वाट बघता.
आता दिंडा तू खा. दिंडा.
मला दिंडा नुसता असा नरम केला ना पातळ तर मला गरज पण नाही का कालवणाची. असं म्हणा असं वसनायचा मसाला टाकायचा, दिंडा टाकायचा, झालं.
हम्म.
आता दिंड्याची भाजी आहे ना ती साफ करून झालेली आहे.
दिंड्याची भाजी ना एकदम इंटरेस्टिंग युनिक अशी बनवली जाते. पण फणस खातो आणि फणसाच्या ज्या अटल्या असतात बिया, तर त्या त्याच्यामध्ये टाकल्या जातात. तर इकडे ताई आता हे बघा फणसाच्या अटला आहेत, त्यातच ठेचावे लागतात ना ताई, म्हणजे लवकर भाजतात.
हो.
तर ठेचते ताईने ठेचलेले आहेत आता. आणि आता इकडे विस्तव पण पेटलेली आहे, तवा ठेवलेला आहे.
हो.
हम्म, कांदा आता बघा आपण निकाऱ्यावरती भाजून घेणार आहोत असा, त्याबरोबर खोबरा सुद्धा. तर वाटण करावं लागेल ना ताई?
हो.
तर बघा आता ताई पाट्यावरती वाटण करते. इकडे हे बघा खोबरा भाजलेला, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. आपलं आता वाटण झालेलं आहे.
भाजी धुवून साफ करून आपण आता चिरून घेऊया मस्तपैकी बारीक. ती शिजल्यावर आपोआप हे होतं एकदम बारीक, चिरण्याची काही गरज नाही. शिजल्यावर मऊसूत होतं ही भाजी,
अच्छा,
पण काही गरज नाही.
सर्व आता भाजीची तयारी झालेली आहे. आटला भाजून झालेला आहे, मसाला वाटून झालेला आहे, भाजी चिरून झालेली आहे. तर चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया.
ते लसूण टाकलेले आहे, कांदा टाकलेला आहे, हळद, गरम मसाला, बडीशेपची पावडर थोडीशी, लाल तिखट, बस बेडकी सारखा मिक्स करून तडका देवायचा मस्तपैकी.
तर बघा सर्व मसाले टाकलेले आहेत ताईने आणि आता त्यामध्ये गोडा मसाला,
सुकट आपण टाकलेला कांद्या खोबऱ्याचा मसाल्याचा मस्त असा फ्राय करून घ्यायचा.
मस्त सुगंध भारी येतोय.
पण हा वाटणाचं पाणी पण घालून घ्यायचा. त्यातला आटला टाकूया मस्तपैकी रश्यात. रस्सा आता लगेचच भाजी घालूया आतमध्ये.
तर अजून एक खास मेनू राहिला आहे आपला ना बाकी, तो नंतर.
सुकट बारीक सुकट घालायला पाहिजे आतमध्ये.
हम्म, बारीक सुकट बाकी आहे अजून. अरे आवडते ना दिंडा?
भेंड्याची भाजी ठीक आहे,
हे बघा ताईने आता सुकट घेतलंय, आता धुवून घेते.
बारीक सुकट आहे. भाजीत आपल्याला घालायची आहे, लास्टला घालायची. सुकट काय लगेच शिजतं.
हम्म, तर हे बघा इकडे भाजी आता शिजते, कड आलेला आहे चांगला.
शिजलेली आहे भाजी मस्त दिंड्याची भाजी, वास पण लय भारी येत आहे. <laughs>
हम्म,
सुकट घालू, थोडीशी घालायची सुकट आपली नावाला, जास्त नाही घालायची, भाजी असते ऑलरेडी.
हम्म, जास्त नाही घालायची, थोडीशी. सुकट घातल्यानंतरला ती एकदम भारी टेस्टी लागते ना.
टेस्ट लागतो.
हम्म.
पहिले माणसांची माणसाने हे खाल्लेली रानटी भाज्या सुकट. आता चायनीज हे काय काय दुनिया.
हम्म.
भाकरी त्यातनं आहे का हो? कंटाळाच नाही.
पूर्वीच्या काळी काय असं कडधान्य वगैरे एवढे नाही वापरायचे, सर्व घरचेच.
काय बाबू डोंगरात पिकायचा तेच म्हणजे नाचणी, नाचणीमध्ये उडीद, त्याची जरा ह्या डाली, अशा काय दुकानच्या डाली वगैरे काय एवढ्या होत्या.
हम्म. तर बघा आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत.
आपल्याला ह्याच्यात जरा आंब्याची उसरी घालायची आहे.
हम्म, कडक आंब्याची उसळी सुकलेली आहे मस्त,
आंब्याची उसरी धुवून घालूया पाणी दे. जरा आटला शिजाय टाइम लागतात, भाजी लवकर शिजते.
बहुतेक विरघळली.
हम्म भाजी बिलकुल ती आटला शिजायला पाहिजे फक्त.
काय नाही.
किती आई?
आंब्याची उसरी, आंब्याची आम आमरस काय
तर या भाजीमध्ये थोडंसं आंबट हे पाहिजेच नाही ना ताई?
हो, आंबा पण हिरवा आंबा
हम्म, हिरवा आंबा असला तर आंबा टाकायचा, तर आता आंबा नाही तर उसरी.
म्हणजे मेच्या लास्ट लास्ट एंडिंगला ही भाजी सुरुवात होतं, त्यावेळेस आंबा असते हिरवा, मग आंबा टाकतात, टेस्ट येतं म्हणजे आंब आंबा टाकल्यावर भाजीला.
हम्म, आंबे असतात. हां
मस्तपैकी बऱ्यापैकी शिजले. ह्याच्यात कडक कटला असतात ना त्या फणसाच्या कडक कटला असतात, त्याच्यामुळे शिजायला टाइम लागतो.
हां, तर आता बहुतेक शिजले ना ताई?
बारीक येतात
हम्म शिजलेली आहे आणि कमी ह्याच्यात म्हणजे नुसती इस्तूमध्ये वाफवलेली आहे अशी, जास्त इस्तू केलेली नाही,
येतायच्या.
हम्म,
मीडियम इस्तूवर पूर्ण
तर बघा कशी भाजी दिसते. चला या खायला या आता.
मस्त
अशी थोडंसं जरा पाणी पाहिजे ना या भाजीमध्ये.
पाहिजे पाहिजे. ह्या ह्या दिंड्याच्या भाजीत पाणी पाहिजेच, रस्सा थोडा पाहिजे.
हम्म, थोडा रस्सा पाहिजे.
आणि आपला बरोबर रस्सा झालेला आहे, जास्त पण नाही कमी पण नाही.
हम्म. तर मित्रांनो अशा प्रकारे ही दिंड्याची भाजी बनवली जाते. तर आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशा सगळ्या रानभाज्या कशा शोधायच्या रानामध्ये, त्या आणल्यानंतरला कशा साफ करायच्या आणि बनवायच्या कशा, तर हे आपण सगळे व्हिडिओ बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रानभाजीसोबत. तर चला बाय.
बाय.
Bye Bye.
bye. कशी बाई करून.